आपल्यासोबत संदीप हिरे आहेत. सर, आज काय सांगाल, भारतीय जनता पार्टीमध्ये तुम्ही पक्षप्रवेश केलेला आहे, काय पहिली प्रतिक्रिया?
Devendra Fadnavis साहेब यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून त्यांच्या कार्यपद्धतीने प्रेरित होऊन बावनकुळे साहेबांच्या नेतृत्वाखाली आज भारतीय जनता पक्षात प्रवेश करताना मला अतिशय आनंद होतो आहे. पक्षाचं काम अतिशय धडाडीनं, प्रामाणिकपणे, नेटानं करीन आणि माझ्या जिल्ह्यात, माझ्या परिसरात भारतीय जनता पक्षाचा झेंडा हा दूरवर नेईल ही आशा आणि हा विश्वास माझ्या मनामध्ये आहे आणि त्याप्रकारे मी भविष्यात पक्षाला चांगलं काम करून दाखवेन. सर्वसामान्यांच्या विकासासाठी आणि खास करून माझ्या परिसरात असलेल्या शेतकरी वर्गाच्या विकासासाठी मी प्रयत्न करीन. पाण्याचा प्रश्न सुटावा म्हणून मी जाहीररित्या मागणी केलीच आहे. पश्चिम वाहिन्या पूर्व वाहिन्या वळून या पूर्व वाहिन्यांच्या मार्फत परत सबंध उत्तर महाराष्ट्रात पाणी फिरलं पाहिजे आणि जी पाण्याची खालावलेली पातळी आहे ती वरती आली पाहिजे. त्यासाठी राज्य शासन आणि केंद्र शासन यांच्याकडे पाठपुरावा करून हा प्रश्न कायमस्वरूपी मार्गी लावण्यासाठी मी प्रयत्न करेन. मी वाईल्ड लाईफमध्ये, कॉन्झर्वेशनमध्ये काम करतो. वन आणि वन्यजीव यांच्या संवर्धनासाठी प्रयत्न करतो आणि त्याही कामात मी आज असलेल्या देशातल्या आणि राज्यातल्या सरकारची मदत घेऊन वन्यजीव संवर्धन, रिसर्च या बाबतीत प्रयत्न करेन आणि हे वन्यजीव वाढले पाहिजेत, मनुष्य आणि वन्य वन्यजीव यांच्यातली कॉन्फ्लिक्ट कमी झाली पाहिजे असा प्रयत्न मी जरूर भविष्यात करीन. त्याबद्दल मला माननीय बावनकुळे साहेब आणि मुख्यमंत्री साहेब यांनी शब्द दिलेला आहे आणि त्याप्रमाणे मी काम करेल. पक्षात मी कुठल्या पदासाठी आलेलो नाही, तर तर माझ्याकडे आशेने बघणाऱ्या कार्यकर्त्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी, माझ्या परिसराचे प्रश्न सोडवण्यासाठी मी पक्षात आलेलो आहे.
अच्छा, नाही, अ, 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 हि- हिरे हिरे कुटुंब हे गांधी घराण्याशी एकनिष्ठ होतं, Congress शी एकनिष्ठ होतं.
Thank you.
तुमचे वडील राज्यामध्ये कॅबिनेट मिनिस्टर होते. काय झालं की अचानक तुम्ही हा निर्णय घेतला?
मी मगाशी सांगितलं की माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या कार्यपद्धतीने प्रभावित झालो, त्यांच्या असलेल्या धडाडीने मी प्रेरित झालो. त्यांनी ज्या प्रकारे या राज्याचा गाडा हाकवण्याचं ठरवलं आहे त्याने मी प्रभावित झालो आणि अशा प्रकारे कोणालाही दूषण न देता कोणाचं काय चुकलं हा मला वाद उभा करायचा नाही, तर मी खरोखर देवेंद्रजी फडणवीस या या महाराष्ट्राच्या कर्तबगार मुख्यमंत्र्याच्या हाताखाली काम करायला संधी मिळेल म्हणून मी भारतीय जनता पक्षात आलो.
नाही, प- प- पण पण Congress मध्ये काही गोची झाली का? प्रदेश Congress मध्ये काही नाराजी अ, तुमच्या संदर्भात होती का?
काय मला काय कोणावर टीका करायची नाही, तो माझा स्वभाव नाही,
सगळं सुळ सगळं सुरळीत असताना देखील.
तो माझा स्वभावही नाही कोणावर टीका करायचा आणि कोण दोषी आहे काय आहे ते मी कोण ठरवणार, का ठरवेल.
धन्यवाद तुम्ही आमचे संवाद साधल्याबद्दल. हे होते संदीप हिरे. मी गुणवंत दंग, D R V news, Mumbai.